हॅलो फ्रेंड्स, हर हर महादेव सगळ्यांना. तर आज झालेली आहे सकाळ, म्हणजे गुड मॉर्निंग, म्हणजे रोजच होते तशी, पण मी सकाळी सकाळी उठलेले आहे कारण आज माझ्यावर आहे एक जबाबदारी. जसं की तुम्हाला माहिती आहे की सकाळी सकाळी रोज नायराला सोडायला जाताना तिचे पप्पा असतात, तर म्हणून मग गाडीने जाताना मला काही टेन्शन येत नाही. पण आज कसं आहे ना, नायराचे पप्पा नव्हते, त्यामुळे मग जायचं होतं मला घेऊन तिला, ते पण रिक्षाने. आणि आमच्या ब म्हणजे आमच्या सोसायटीच्या खाली आहे ना रिक्षा येत नाही, त्यामुळे ना सगळ्यात जास्त टेन्शन होतं. आणि त्याचबरोबर नेमका आज एवढा पाऊस, म्हणजे मी उठल्यापासून एवढा जोरदार पाऊस लागला आहे की काय विचारायला नको. म्हणून आहे ना मी अगोदर विचार करत होते काय करू, पाठवू की नको, पण नाही, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी कसं तिला घरी ठेवणार ना. आणि एका दिवसाचा अभ्यास पण काही कमी नसतो. मग उठले, मस्त फ्रेश वगैरे झाले, माझी टॅबलेट खाल्ली, त्यानंतर मस्त असं किचन पुसून घेतलं आणि सुरुवात केली स्वयंपाक करायला. तर आज मला बनवायचे होते तसे आम्ही तीनच जणी, तीनच डोके होतो घरामध्ये, तरी पण आहे ना डबल भाजी बनवायची होती, कारण की कोणाला शेवची भाजी आवडत नाही तर कोणाला मटकीची स्प्राऊट म्हणजे मटकीचे जे मोड आलेले असतात ना ती आवडत नाही. मग काय करायचं, कोणी उपाशी राहायला नको हेच मनात धरून ठेवलेलं असतं मी, त्यामुळे मग मी दोन दोन भाज्या बनवल्या. तर सगळ्यात अगोदर मटकीच्या उसळाला फोडणी दिली आणि ती मटकीची उसळ आहे ना मला आवडते, मला दोन्ही भाज्या आवडतात, मला काही प्रॉब्लेम नसतो, म्हणून मग माझं काही टेन्शनच नाही, कोणतीही दिली तरी चालते. <laughs> तर मस्त असं मग मी मटकीची उसळ आणि हे कांदा टोमॅटो मिरचीमध्येच बनवले, काय असं वेगळं वाटण वगैरे करून मी बनवत बसले नाही, कारण डबल डबल बनवायचं, त्यात आहे ना तिची तयारी पण करायची होती आणि मग पुन्हा तिला रिक्षाने नेऊन सोडायचं म्हटलं ना तर खूप मग गडबड होऊन जाते आणि मग ती खूप घाईघाई नंतर होऊन जाते, म्हणून मग अगोदरच आपलं थोडंसं हे करायचं. तर उसळाला फोडणी दिली आणि मग त्या साईडला ठेवलं आणि दुसरीकडेही आता ठेवायची आहे आपल्याला शेवची भाजी बनवायला. तर शेवची भाजी बनवायची होती ती माझ्या लेकीसाठी आणि बाकीच्यांसाठी मग मी बनवलेली होती मटकीची उसळ. तर मग मग इकडे मस्त शेवच्या भाजीला पण फोडणी द्यायला कांदा, ही पण कांदा टोमॅटो मिरची आणि बेसिक आपले घरातले जे मसाले आहेत ना तेवढ्यामध्येच बनवली, जास्त काही मसाले नाही काही नाही. सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून जरा असे साधं साधं जेवण खाल्लं ना तर ते पचन व्हायला देखील चांगलं होतं आणि जास्त काही त्रास नाही होत. आणि आमच्याकडे मसाले असे पण जास्त खाल्ले जात नाही. तर मस्त अशी मी शेवची भाजी पण झाली आणि मटकीची उसळ पण झाली. त्यानंतर मग मी एक साईडला आहे ना तवा ठेवला, आता तवा सॉरी तवा ठेवूया, चपात्या बनवायच्या आहेत आपल्याला. तर मग आता तवा ठेवून घेते, चपात्या बनवून घेते. तर मी फक्त आहे ना पाच चपात्या बनवते, म्हणजे मग काय ताईंच्या डब्याच्या पण होतात आणि नायराचा पण डबा होऊन जातो, त्यामुळे मग टेन्शनच नाही राहत. तर नायराचं पाणी पण तापत आलेलं होतं आणि नायराला उठवून आले होते. तोपर्यंत नायरा तिचं जे काही फ्रेश वगैरे व्हायचं असेल ते होते. आंघोळ अजून तिला एवढी जमत नाही, म्हणजे करते पण ती खूप हळूहळू करतात. लहान मुलं कशी लहान असतात तर मग ते खूप हळूहळू नाही करतात आणि मग लेट होऊन जातं, म्हणून मग आंघोळ घालावीच लागते. म्हणून मग चपात्या बनवेपर्यंत ती तिचं टॉयलेट वगैरे ते सगळं करून घेते, ब्रश वगैरे करून घेते. तोपर्यंत माझं जे काय राहिलेलं असतं ते थोडंसं आवरून मी डबा वगैरे भरून आणि जाते. तर मस्त अशा नायराच्या डब्याच्या चपात्या होईपर्यंत मस्त असं पाणी देखील गरम झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगते कंटिन्यू एवढा काळा अंधार झालेला आहे ना बाहेर, बिलकुल पाऊस थांबायचं नाव घेत नाही. म्हणजे इतर वेळी आहे ना मला आत्तापर्यंत आहे ना आठवत नाही एवढं सकाळच्या वेळेला एवढा जास्त असा पाऊस झाला आहे शाळेत सोडायला जाताना. पण ठीक आहे ना, समजून घ्यायचं की आपली परीक्षा आहे, <laughs> आपली जबाबदारी आपल्याला पूर्ण करायची आहे आणि ही जबाबदारी तर मी नक्की पूर्ण करणारच. तर मग मी मस्त असं नंतर नायराला तयार केलं आणि शाळेत सोडून आले. बघा नायरा गेली, तिला बाय बाय केलं आणि जाताना जरी रिक्षाने गेले होते तरी येताना पंच सव्वीस रुपये मीटर झालेलं आहे, म्हणून मग ते सव्वीस रुपये वाचवण्यासाठी मी चालत चालत आले. आणि खूप छान वाटत होतं मला पावसात असं आहे ना सकाळी सकाळी चालत जायला. आणि हे बघा किती पाऊस झालेला आहे, एवढा काळोख आहे की लाईटी पण रस्त्याच्या ज्या आहेत ना त्या बंद झालेल्या नाहीत. आणि हे बघा सगळ्या लाईटी रस्त्याचे चालू होत्या आणि हे बघा झाड पण पडलं, एवढा पाऊस झालेला आहे. त्यानंतर मी घरी आले मस्त अशी आणि मला सगळ्यात जास्त त्रास देतात त्या त्या ह्या शिड्या तुम्हाला माहिती आहे. तर एवढा पाऊस झालेला आहे ना रस्त्याने एवढा काळा काळा असा अंधार झालेला आहे, काय सांगायला नको. झाड पण बिचारं एवढं पडलेलं होतं. घरी येऊन मस्त अशी स्वतः स्वतःला शाबासकी दिली, कारण माझ्यावर जी जबाबदारी होती ती मी पूर्णपणे पार पाडली. डबा पण बनवला, तिला तयार पण केलं आणि मी जाऊन तिला शाळेत पण सोडून आले. तर मी माझी स्वतःची स्वतः शाबासकी घेतली. नंतर मस्त असं चहा केला, कारण थंडगार वातावरण झालं होतं आणि त्यामध्ये मग चहा भेटला की मग काय जन्नतच होऊन जाते. म्हणून मग मस्त असा चहा घेतला, गरमागरम असा चहा प्यायला घेतला. चहा पिऊन झाला की लगेच चपात्या बनवायला घेतल्या, कारण की पुढची कामं पण परत आवरून आणि नायराला शाळेत घ्यायला पण जायचं होतं. त्यामुळे मग ना राहिलेल्या ज्या चपात्या होत्या त्या आवरून घेतल्या. आणि आहे ना सकाळच्या गडबडीत आहे ना माझ्याकडून मटकीची उसळ जी मी बनवलेली होती ना ती थोडीशी जळली, तर तुम्हाला मी दाखवतेच पुढे. तर आता मला माहिती होतं दिवसभर मला हेच ऐकावं लागेल की भाजी जळली होती, भाजी जळली होती. आणि कोणाकोणाकडे असं केलं जातं की चपात्या बनवून झाल्या की लगेच डब्यामध्ये भा टोपल्यामध्ये जे काही शिळी चपाती असेल ते लगेच गरम करायची. मस्त अशी सकाळी सकाळी गरमागरम चपाती आहे ना, शिळी चपाती गरम करून चहाबरोबर खाल्ली ना, खरोखर सांगते खूप टेस्टी लागते, पण थोडीशी ॲसिडिटी होते, माहिती नाही का. तर हे बघा उसळ थोडीशी जळली होती आणि मला माहिती होतं आज मला दिवसभर बोलण्यासाठी काहीतरी कोणाला तरी विषय भेटलेला आहे. तर हे बघा बाहेर इथे तुम्हाला दिसत नाही आहे पण इतकं काळोख झालेलं आहे ना, वाजलेले होते तसे तर ना नऊ वाजत आलेले, पण असं वाटत होतं सकाळचे सहा साडेसहा वाजले.
इतकं काळोख होता बाहेर आणि कंटिन्यू पाऊस पडत होता. मला तर काय समजत नव्हतं आज पावसाचं गणित काय चाललेलं, पण खरोखर खूप छान वाटत होतं. थंडगार वातावरण झालेलं आणि खूप मस्त वाटत होतं. असं वाटत होतं आता झोपून घ्यावं, पण इतकं चांगलं नशीब आपलं आहे का? आपण आणलं एवढं चांगलं नशीब लिहून? नाही आणलं. आपल्याला कामं आवरल्याशिवाय झोपणं भेटणार आहे का? नाही. म्हणून मग असे विचार फक्त करायचे, बाकी काही होऊ शकत नाही आपलं. मग किचनकडचं स्वयंपाकाचं काम आवरलं की मी लगेच बेडरूम झा हे करून घेते, कारण हे सगळं असं पसारा पडलेला असताना किचनचे कामं करत बसलं ना तर हे घर पूर्ण असं विस्कटलेलं ते मला खूप विचित्र वाटतं. त्यामुळे मग मी सगळ्यात अगोदर डस्टिंग वगैरे करून घर झाडून बिडून पसारा आवरून घेते. तर आज आहे ना बेडच्या साईडला जे थोडीशी गॅप आहे ना तिथे ना हे एवढा सगळा आमचा पसारा ठेवलेला असतो, म्हणून मी विचार केला चला आज हेच काढून जरा साफ करून घेते, कारण आज जास्त कोणी घरात नव्हतं, त्यामुळे मी आणि आईच होतो. म्हणून मग म्हटलं चला काढूया. तर बघायला गेले तर तिथे एवढी सारी धूळ जमली होती आणि आता सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे क्राफ्ट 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 झालेले आहेत आमच्या घरात. त्याच्यामुळे ना तिथे जे काही कागद आहेत ना, तुम्हाला काय सांगू, एक किलो कागद मी तिथून काढले असतील. एवढे कागदांचे बारीक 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 तुकडे आहे ना तिथे ठेवलेले होते. आणि असं नाही आहे मी नाही काढले, मी अगोदर पण नाही ना सुट्टी होती तेव्हा पण काढलेले. मी माहेरी जायच्या अगोदर पण हे सगळं काढून आणि साफ केलेलं होतं, तरी पण एवढी घाण झालेली होती. मग मस्त असं ते साफ करून घेतलं, झाडून वगैरे पुसून घेतलं आणि आहे ना ते पुन्हा तो कोपरा मस्त असा सजवून दिला. बघा एवढ्याशा कोपऱ्यात एवढा सगळा पसारा बसतो, किती डोके लावून सा सामानं ठेवले जातात ना. मग किचनकडचे कामं आवरून घेतले, थोडेसे भांडे पाणी वगैरे, आणि मग आले बाथरूम धुण्यासाठी, कारण बाथरूम धुत धुत मग मी नंतर पुढचे कामं आहे ना पाणी भरत भरत करते. म्हणून मग मी ना की प्यायचं पाणी भरून झालं की लगेच इकडचं पाणी भरून घेते. बाथरूम धुवून झालं की एकदा पाणी भरायला ठेवलं की मग टेन्शनच नाही राहत. तर बाथरूममधलं पहिलं अगोदर तिथलं पण सामान सगळं रिकामं करावं लागतं. कोणाचे कपडे ठेवलेले आहेत तर कोणाचं काय ठेवलेलं आहे तर कोणाचं काय, मग ते सगळं काढलं. त्यानंतर किचन आहे ना ते धुवून घेतलं, म्हणजे किचन धुतलं नव्हतं, किचनकडचं बाकी ठेवून आलेली होते, पाणी भरलं. आणि हे ना आज मी मस्त अशी ही खिडकी पण धुवायचा विचार केला. तर बघा फॅन पण मस्त असा स्वच्छ केला होता, चकाचक झालेला होता. हे कपाटं पुसून घेतले, हा कॉर्नर पुसून घेतले. आणि आज विचार केला खिडकीला पण थोडंसं, ॲक्च्युली मी खिडकीच साफ करण्यासाठी वर चढले होते, खिडकीची जाळी थोडीशी हे करून घ्यावी म्हटलं, पण मी जाऊन वरती तेवढे सगळी स्वच्छता करून आले, पंखा बिंखा सगळं पुसून आले. आणि मस्त अशी आहे ना जाळी पण घासून ठेवली होती. तर मी अगोदर ना किचनवर चढून घा जाळी घासून ठेवली आणि मग नंतर खाली उतरले. आता खाली उतरून मग, कारण पाणी देणारं कोणी नव्हतं, नळाचं पाणी घेऊन घेऊन मारायचं होतं म्हणून. आणि मग आहे ना कसं असतं ना, तुम्हाला असं वाटत असेल की ताई व्हिडिओ चोरून बनवते का, तर हां मी व्हिडिओ आहे ना चोरून बनवते. कारण कसं असतं ना, जेव्हापर्यंत आपण एखादं काम करतो आणि त्याचा आपल्याला काही मोबदला भेटत नाही ना, तोपर्यंत जे जे असतात ना समोरचे त्याला नाव ठेवतात.
जेव्हा आपल्याला त्याच्यातून काही मोबदला भेटत असेल ना, तर त्याला कोणी नाव ठेवणार नाही, त्याच्यामध्ये सगळे आनंदाने सामील होतात. पण सध्या कसं आहे ना, आपल्याला काही मोबदला भेटत नाही आणि आपण उगाचची मेहनत करतो आहे असं म्हणावं लागेल. पण उगाचची नाही, मेहनतीला नेहमी फळ भेटतं असं मला वाटतं आणि मी माझी मेहनत, माझी आवड ही करतच राहणार, म्हणून मला खूप आवडतं. पण मी थोडीशी चोरून लपून करते, कारण की कसं आहे, नाव ठेवणाऱ्यांच्या तोंडाला आपण हात नाही लावू शकत, त्यामुळे मग थोड्याशा गोष्टी चोरून लपून करायच्या, त्यात पण एक वेगळीच मजा असते. कधी करून बघा चोरून लपून. तर आजचा हा ड्रेस मला कसा वाटतो आहे नक्की कमेंट करून सांगा. हा ड्रेस मी माहेरून येताना माझ्या बहिणीचा घेऊन आलेली होते, तर मला खूप आवडतो हा घालायला आणि मी आज पहिल्यांदा घातला होता म्हणून म्हटलं दाखवावं. मग येताना कॉर्न घेऊन आलो होतं, मग आमची कॉर्न भजीची पार्टी झाली. एवढा पाऊस झाला म्हटल्यानंतर भजी बनवणं तर जरुरी आहे. आणि शपथ सांगते, भजी एवढे टेस्टी झालेले ना, तुम्ही कधी खाल्लेत का कॉर्न भजी? नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा ड्रेस हा मला कसा वाटत होता नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव.